नमस्कार. आज चोवीस एक दोन हजार एकवीस Trekking Paltan Pune सो या ग्रुपसोबत आम्ही या भामचंद्र गडावर किंवा पवित्र ठिकाणी आलेलो आहोत, जिथं तुकाराम महाराजांचं वास्तव्य लाभलेलं आहे. ज्यांना भगवंताचा साक्षात्कार झाला असं म्हणतात ते पवित्र ठिकाण. या ठिकाणी बरेच बा पर्यटक येतात, पण सोबत आणलेला कचरा परत नेत नाही याचं दुःख होतं. अशा ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. कचरा प्रचंड प्रमाणात आहेत. आमच्याकडच्या गोण्या भरून संपलेल्या आहेत. जेवढा शक्य आहे तेवढा कचरा आम्ही उचलण्याचा प्रयत्न करतोय. आमच्या पलटण ग्रुपतर्फे सर्वांना एक विनंती आहे की कृपया आपण आणलेला कचरा सोबत न्यावा, दिसला तो कचरा उचलून घ्यावा आणि कोणी कचरा करत असेल त्यांना सांगा, समजावून सांगा की कचरा करू नका. पर्यावरण संरक्षणाचा एक संदेश देण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न. तुम्हीही याच्यामध्ये आपल्या आपल्या परीने सामील होऊ शकता. धन्यवाद.